शेतकरी बांधवांनो, बऱ्याच ठिकाणी आपलं ऊस पीक जे आहे ते आपल्याला असं पिवळसर झालेलं निदर्शनास येत असेल. हे जे काही पिवळसरपणा जो काही आलेला आहे, इथं जर बघितलं आपण पानांचं व्यवस्थित निरीक्षण जर घेतले तर इथं हरितद्रव्य जे आहे ते आपल्याला अजिबात निदर्शनास येत नाही आहेत. आणि दुसरा विषय इथं बघा, हे जे आहेत हे असे विटकरी स्पॉट आपल्याला दिसतात. महत्त्वाचा विषय जो आहे तो हे पानं आणि ह्याच्यामध्ये हरितद्रव्य अजिबात नाही आहेत हा आहे. तर इथं बऱ्यापैकी जे आहे ते ह्या पॅचमध्ये हे अशा पद्धतीनं आपल्याला दिसत आहे. दुसरा विषय आणखीन इंडिकेटर क्रॉप मी दाखवेन. इथं जर तुम्ही बघितलं हा सगळा प्लॉट इकडचा, तर हे उडीद पेरलेला आहे संबंधित शेतकरी महोदयांनी आणि त्याची पण बारीक निरीक्षण जर घेतली, त्याची नवती जर तुम्ही बघितली, सगळी येणारी नवती जी आहे ही पूर्णपणे शंभर टक्के पिवळी आहे. आणि हे नवती आधी पिवळी पूर्ण पडून नंतर जे आहे ते अशा प्रकारचे हे विटकरी पॅचेस जे आहेत ते तिथं येतात. आणि नंतर हे जसं पान आता म्हणजे ह्याला हे ह्या भागाला हात लावला तर ते असं गळून पडतं, चुरगळ्या चुरगळा होतं. तर असे हे पानं होतात. तर हे मोठ्या प्रमाणामध्ये चुनखडीयुक्त जमिनीमध्ये किंवा पांढऱ्या जमिनीमध्ये हा प्रॉब्लेम येतो. याचं प्रमुख कारण जे आहे ते मुक्त चुन्याचं प्रमाण जे आहे ते ह्या जमिनीमध्ये जास्त असल्या कारणानं या ठिकाणी जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत, लोह असेल, झिंक असेल, ह्यांची कमतरता इथं निर्माण होते आणि ह्याच्यामुळं जे आहे ते इथं पुढं क्लोरोफिल सिंथेसिसला अडचणी येतात आणि म्हणून जे आहे ते हा हा जो पिवळसरपणा येतो त्याचं प्रमुख कारण हे आहे. त्याच्यानंतर ही आहे म्हणजे आधी अशा पद्धतीनं पानं पिवळी पडतात आणि हा पिवळसरपणा नंतर जे आहे तो अशा पद्धतीनं हे जे काही पानं पूर्ण असे टरकाळ्या टरकाळ्यासारखे झाल्यासारखे किंवा असे फाटून जायलेले आहेत तर अशा पद्धतीने हे होतात. आणि पूर्णच्या पूर्ण प्लॉट सोयाबीनचा असेल किंवा उडीद असेल, मूग असेल, तर ह्या पिकांचा जो आहे तो वाया जातो. त्याचप्रमाणे ऊस पिकामध्ये सुद्धा जे आहे ते हे अशा पद्धतीनं जे आहे ते उत्पादनाच्या ह्याच्यामध्ये मात्र बऱ्यापैकी घट जी आहे ते येते. तर इथं पण हे बऱ्यापैकी पिवळसरपणा सगळा इथं दिसतोय. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण स्प्रेच्या माध्यमातून जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे ते महाराष्ट्र ग्रेड दोनचे देऊ शकतो आणि ह्याचं व्यवस्थापन करू शकतो. लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये जर असेल तर एक दोन ते चार मिली प्रति एक लिटर पाणी आणि जर पावडर फॉर्म्युलेशन जर तुम्ही घेतलं, लिबरल घेतलं किंवा चिलमिक्स कॉम्बी जर घेतलं महाराष्ट्र ग्रेड दोनचं तर एक ते दीड ग्राम प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जे आहे ते आपण जर फवारणी केली तर हा पिवळसरपणा जो आहे तो आपण म्हणजे ह्या अन्नद्रव्याची कमतरता पानांद्वारे जे आहे ते भरून काढू शकतो आणि मग हे जे आहे ते झाडं जे आहे ते तिथं सस्टेन होतील. ह्याच्यापासून जे आहे ते आपल्याला उत्पादन योग्य मिळेल.